आज आपण मे महिन्यात गावाला आहे ना, तर आपण चाललोय आंब्याला, रानातले आंबे काढायचं चालतोय. तर माझ्या मागे माझा भाऊ अमित, पुढं चाललाय राहुल, झेलणं घेऊन चालला. आम्ही झेलणं बोलतो ते बघा आंबे उतरवायसाठी, आणि विकी खाली बघा उभा आहे. तर आपण जाऊया आंबे काढायला रानात. तर वेगवेगळ्या प्रकारचे आंबे भेटतील, तेवढे काढायचे आणि घरी घेऊन यायचे. तर ती मजा काय आहे ते आपण बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आम्ही चाललोय आंब्याला ना, ते अशी गावातली बघा अशी लोक बघतात आणि आम्हाला नावं ठेवतात की आंबच खावा. आता त्यांना तर जायचं नसतं, आम्हाला जायचं आंब्याला, आम्ही आणणार आणि खाणार. तर इथं रांगोळी काढले आणि जानाई देवीचं मंदिर आहे आणि इथे आज पूजा आहे, तर इथं उत्सव होणार संध्याकाळी मस्त मोठा. तर आपण येऊया संध्याकाळी, पण दाखवूया तुम्हाला, दाखवतो. इकडे स्पॉन्सर बसले, त्या पोरांना सांगताय आईस्क्रीम खावा तिकडे जाऊन. तर आम्हाला पण भेटेल ना आईस्क्रीम? आम्हाला तुम्हाला होय, आता आम्ही पैसे नाही आणलं तर नदी आंब्याला आणलं तर बघू, दोन तीन फाडी देतो, जास्त भेटलं तर. आता आपण बांबराच्या ओढ्याला आलोय आणि इथली भरपूर मोठी स्टोरी आहे जी माझ्या बाबतीत घडलेली, ती कधीतरी मी तुम्हाला सांगेन काय झालेलं, बोलून सांगेन, इंटरेस्टिंग आहे. आता आपण चाललोय नदीवर ना, रस्त्याला बघा आमच्या गावात एकमेव असा हापूस आंबा आहे, म्हणजे हापूस सारखा लागतो म्हणून बोलतात हापूस आंबा, पण त्याला एकही आंबा नाही आहे बघा. तर बघू शकता ह्या आंब्यावर आम्ही आले, कुठे कुठे तरी आंबे आहेत आणि आंबा हा लय भारी आहे आमच्यासाठी, कारण की कुठेच आंबे नसल्यामुळे आपल्याला सर्वच चांगले लागतं. तसं ह्या प्रकारे आमच्या बाबतीत. तर बघू शकता वरती थोडे थोडे आंबे आहेत. आता ह्याच्यावर चढतो, मीच चढणार आहे आणि काढूया आपण आंबे. आंबा डेरिंग बाज पडला, कॅच पकडले असतील बरोबर असतात तिथं.
बाबा हा पिक्का आहे बघ, तेव्हा हा पिक्का आहे.
कुठं टाकला?
तिकडे टाक. हा तेवढे वरती हा होतो पिका. हा हा वरती हो की.
इथं कुठे आहे?
हा होतो.
कुठं कुठं आहे ह्याच्यात? हे
थोडं मागे घे. हा वरती कर. हा हो.
या आंब्याने दिसतच नव्हता, लागले तर टिक्का नाही. धर
नाही होय.
तर कॅच घे रे. आनंद असता तर ह्याच्यात पण गपला गपला. एवढी मेहनत घेतोय मी आणि आरामात झोपला, नंतर वाट घ्यायला बघा कधी माझं हे करा भांडण करणार. बघूया का बघा तिकडे झोपलाय. आपण आंबे काढलेत, आता हे ते तिथे लपवतोय आपण, कारण की दुसऱ्याला कोणा समजलं नाही पाहिजे. आणि आता आपण खाली परत नदीला जायचंय, तर नदीकडचे पण आंबे काढूया. चांगले लपव रे.
आता दुसरा कोणी बघितलं ना तर गपचूप आयत्यावर कोयता होईल आणि घेऊन जातील.
हा इथं खाली इथे इथे. हा ठेव. हा दगडा बसली तो खाली. हा ठेव बरोबर. हा दिसणार पण नाही मला.
तर चला आता आपण नदीवर जाऊया. आता आपण दुसऱ्या आंब्याला जातोय. नदी आली खाली, नदीच्याच बोलो कॉर्नरलाच तो आंबा आहे. आहेत की नाही आपल्याला माहित नाही, पण आपण चाललोय तिकडे. असले तर उतरवायचे, नाही तर सरळ घरी. आमचं सर्वात आता आम्ही आंबे उतरले ना, राहुल्या आमच्यात सर्वात बलवान आहे, तर राहुल्याच घेऊन जाणार आहे वरती. नंतर वरती आम्ही वाटणी करणार. आंब्याला आलोय तर हे लोक जांभळं सोडत नाहीत. बघा हे बघा जांभळं खातात.
अरे यार थंडा पडते ते.
गोड आहे रे.
एक नंबर आहे.
खालीच जीभ दाखव, आम्ही जीभ दाखव. जांभळी झाली रे. नदीवरचे आंबे, एक झाडाला मस्त आंबे आले तिकडे, कच्चे आहेत. चांगला असेल का? तिथले उठले आहे कमरं काढायला मला वाटतं संध्याकाळी. नदी भारी वाटते बघा. आंबे आम्हाला थोडे भेटले, पण इकडे वातावरण किती भारी वाटतंय, शांतता एकदम, फक्त आमचाच आवाज आणि नदीच्या पाण्याचा. आणि हा भला मोठा डोंगर, हे छोटं वाटते पण लय उंच आहे. चला अजून एक नवीन आंब्याचा शोध घेऊया आणि त्याचे पण आंबे काढूया आपण. आता आम्ही नदीवरून चढतोय, एवढे आंबे काढलेत. माझ्याकडे थोडे आहेत, विकीकडे आहेत, मागे राहुलकडे आहेत, आणि आमचा आम्ही ते लय काम कटाळा आहे, जांभळं घेऊन चाललाय.
मँगो स्मगलर.
बघूया आता घरी जातोय.
फुल ताकद.
त्याला वाटा नाही तेवढा कॅन्सल आले.
आम्ही ठरवलेलं आहे, रावल्याला आम्ही बोललो होतो पूर्ण आंबे चढवशील तर तुला दहा आंबे एक्स्ट्रा देणार, पण राहुल्या बोला नको. आता आपल्याला काय करायचं बघा, राहुल एवढा पैलवान असून पण काय कामाचा नाही. जांभळ्याला सर्व त्या जांभळा आम्ही वाटलीत आता रस्त्यात बघा.
अर्धी मेहनत वाया गेली.
गावातील लोक मार मागती मागतील आमच्याकडून आंबे, म्हणून आम्ही आता इथून शॉर्टकट मारतोय, वरती जाऊन वाटणी करणार आणि घरी पळणार.
अशा प्रकारे आपण इथे वाटण्या केल्यात.
मग दिली की पाच. ती विकेस इथं
माझं कुठं पाहिजे?
हा, स- सर्वांना पन्नास पन्नास आंबे आलेत.
दाखवलं त्यात टाकलेस की.
यांची भांडणं चालू आहेत. मला आंबा नाही भेटला, त्याला आंबा नाही भेटला.
अरे हो बघ की, ह्यो मोठा आंबा आज पाच टाकलेस की.
हे बघा, मोठा छोटा चाललाय यांचा.
तो
हे जर इथे आंबे
आधी त्याला होता.
अरे पण आपण तीस आंबा आणले ना.
वाटणे झाले आणि इथे भांडणं चाललेत. तर इथेच व्हिडिओ थांबवतो.
पाच पाच पंचवीस पंधरा
व्हिडिओ नक्की आवडला असेल तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
वीस आणि दोन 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 परत दिलं लास्टला.
धन्यवाद.
तो घे मला.
लास्टला दोन दोन दिले, योग राहिलाय.
हा, बोला बोला. लय भारी जेवण आहे.